महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहे येथील जिल्हा परिषद शाळा क्रीडांगणाचा कामात भ्रष्टाचार, स्वाभिमानी स्वराज्य सेना. वाळवा तालुक्यातील बहे येथे जिल्हा परिषद शाळा क्रीडांगण तयार करण्यासाठी भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्वाभिमानी स्वराज्य सेना जिल्हाध्यक्ष रामभाऊ देवकुळे यांनी केला आहे. S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, बहे येथील मातंग समाजाच्या नजीकच्या कचरा डेपो जागेमध्ये रोजगार हमी योजनेचे काम सांगून बेकायदेशीरपणे मुरुम टाकण्यात आला. यासाठी शासनाकडून किती निधी मंजूर केला व कोणत्या योजनेतून केला, तसेच सदर काम हे रोजगार हमीचे आहे असे दाखवून एका दिवसासाठी मजूर लावून नंतर जेसीबीच्या साहाय्याने मुरुम पसरून काम पूर्ण करून दाखवण्यात आलं. अशा प्रकारे शासनाची फसवणूक करण्यात आल्याने याची चौकशी व्हावी व शासनाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदाराचे नाव काळ्या यादीत नोंद करावे. सदर गोष्टीचे गांभीर्य पाहता इस्लामपूर येथील वाळवा पंचायत इस्लामपूर गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे चौकशीची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये योग्य न्याय नाही मिळाला तर सांगलीतील जिल्हा परिषद समोर मोठे आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी स्वराज्य सेना यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय आबासाहेब पवार यांना निवेदन दिलेलं आहे आणि आज जे निवेदन आम्ही त्यांना सादर केलेलं आहे त्या निवेदनाचा साधारणतः विषय असा आहे की बहे तालुका वाळवा या ठिकाणी समाज मंदिराच्या परिसरामध्ये बेकायदेशीररित्या लाखो रुपयाचा मुरूम टाकून प्रशासनानं जे काम शासकीय नियमाप्रमाणे रोजगार हमी कायद्याच्या द्वारे ते जे कामगार असतात, रोजगार हमी नोंदणीकृत लोक आहेत, त्यांना रीतसर होणं अपेक्षित असताना या कामामध्ये कोणत्याही कायदेशीर नियमावलीची काळजी न घेता बेकायदेशीररित्या हे काम करण्यात आलेलं आहे. आणि या कामामुळं आमचा असा विश्वास आहे की या कामामध्ये प्रचंड प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत आणि संबंधित विषयाकडं जर प्रशासनानं योग्य ती भूमिका न घेतल्यास आम्ही या विषयावर जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी मोठं आणि व्यापक असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, असा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत. धन्यवाद.